आताची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी, थेट मिळणार चार हजार पाचशे रुपये. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी बहिणींसाठी आणली. या योजनेचा थेट फायदा सरकारला निवडणुकीत झाला. आता लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी माहिती पुढे येताना दिसत आहे. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाडके बहिणींना प्रत्येक महिन्यात पंधराशे रुपये मदत मिळते. विशेष म्हणजे या योजनेचा फायदा थेट असा झाला की राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याचे सातत्याने सांगण्यात आले. इतर विभागाचा निधी वळवण्यात आल्याचीही चर्चा रंगताना दिसली. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न मिळाल्याने अनेक महिला थेट रस्त्यावर उतरतानाही दिसल्या. केवायसी न झाल्याने अनेकांचे हप्ते थांबले, पण काही महिलांनी ई केवायसी करूनही त्यांचे पैसे जमा झाले नसल्याचे सांगितले जात आहे. महिला बालकल्याण विभागाने अशा महिलांची घरी जाऊन चौकशी करण्याचे आदेश दिले. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याकरिता काही नियम आणि अटही लागू करण्यात आल्या. मात्र महिलांनी नियम बाजूला सारून अर्ज केली होती. आता त्याची पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न आल्याने काही महिलांमध्ये नाराजी बघायला मिळाली. आता लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत मोठी आणि महत्त्वाची तितकीच आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता थेट चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. नुकताच लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना हसन मुश्रीफांनी म्हटले आहे की, आधी तिजोरीची चाबी आमच्याकडे होती. अजितदादा गेल्यानंतर ते खाते मुख्यमंत्र्यांकडे गेले. अधिवेशन झाल्यावर ते खाते आमच्याकडे पुन्हा येणार आणि आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नसल्याचे हसन मुश्रीफ यांनी म्हटले होते. यामुळे भविष्यात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिन्याला हप्ता लाडकी बहीण योजनेचा मिळू शकतो. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशेहून एकवीसशे मिळणार असल्याचे सांगितले जाते. त्यामध्येच आता थेट तीन महिन्यांचा राहिलेला हप्ता लाडक्या बहिणींना एकदमच मिळणार आहे. काही महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे, तर अनेक महिलांचा तीन महिन्यांचा हप्ता राहिल्याचे सांगितले जात आहे, तो एकदमच मिळणार आहे. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. असेच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ताजा टाइम न्यूजच्या फेसबुक पेजला फॉलो व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.